तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
म्हणाविता कृपावंत. बोला, सर्वांनी बोला.
म्हणाविता कृपावंत.
सर्वांनी बोला. म्हणाविता कृपावंत,
म्हणाविता कृपावंत,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार.
सांगा देवा नमस्कार,
सांगा देवा नमस्कार,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार.
माझी भाकावी करुणा,
माझी भाकावी करुणा,
विनवा वैकुंठीचा राणा,
मिरवा वैकुंठेचा राणा,
विनवा पंढरीचा राणा,
मिरवा पंढरीचा राणा,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार.
तुका म्हणे मज आठवा,
तुका म्हणे मज आठवा,
मूळ लवकरी पाठवा,
मूळ लवकरी पाठवा,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार.
सांगा देवा नमस्कार,
सांगा देवा नमस्कार,
सांगा देवा नमस्कार,
सांगा देवा नमस्कार,
एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार.
समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगन्निहितपाणिमण्डनं मंडनानां तरुणतुलसीमालाकंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. सर्वांच्या समोर खाली बसा बरं आणि कोणीच बोलू नका. 20 मिनटं फक्त. ए वाटू नको बा, ठेव ठेव खाली बस. सगळे खाली बसा. ताई, ए दीदी, बस खाली. गडबड नको, शांत. एक 20 मिनटं फक्त. आपल्या समोर जो काही अभंग म्हणून दाखवला हा जगद्गुरु तुकोबारायांचा निर्वाण या प्रकरणातील अभंग आहे. रोज जो काकड आरतीचं भजन होतं पहिल्या मालिकेचा हा अभंग आहे. पहिल्या मालिकेमध्ये आणि या 10 अभंगांपैकी या अभंगाचा अंतर्भाव केला जातो. निर्वाण हे प्रकरण गाथ्यामध्ये तुकोबारायांचे आहे. निर्वाण प्रकरण म्हणजे काय? तर निर्वाण प्रकरण म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठाला जाण्याचा काळ आहे. 41 वर्ष जीवनाची आणि झालेली आहे पूर्ण आणि 42व्या वर्षाला आरंभ झाला. एक महिना झाला, 16 दिवस झाले बघा, आणि 17व्या दिवशी जगद्गुरु तुकोबाराय सदेह वैकुंठाला जातात. म्हणजे वैकुंठाला जात असताना जगद्गुरूंचं आयुष्य, मी काल बोललो, 41 वर्ष 1 महिना 17 दिवस असे एका विद्वानांच्या मुखातून ऐकलं. याच्याबद्दल जास्त मला काही विचारू नका, पण जे ऐकलं मोठ्यांच्या मुखातून ते. आणि मग महाराज जेव्हा त्यांना वाटलं की आता दिसू नये जना ऐसे करी नारायणा, आणि तेव्हाची जी तगमग आहे, ज्या परमप्रियापासून मी आलो त्याच्याच भेटीसाठी जाण्यासाठी माझ्या मनामध्ये विरहभाव निर्माण झाले. ज्ञानोबारायांच्या मनातही विरहभाव निर्माण झाला. जेव्हा आपल्या प्रिय दैवताची, प्रिय सख्याची भेट होत नाही आणि काही काळ थांबावं लागतं, भेट न होणे आणि इच्छा भेटीची निर्माण होणे याच्यामधला जो काळ आहे त्याला विरह काल असं म्हणतात. आणि तेव्हा जे अभंग बाहेर पडले ते एकूण अभंग 23 अभंग निर्वाण प्रकरणात आहे. त्या 23 अभंगांपैकी 7व्या क्रमांकाचा हा गोड चिंतनीय असा अभंग. अभंगावर काही एक विचार करण्यापूर्वी प्रस्तावना श्री क्षेत्र पाथरशेंब्याहून, तालुका चांदवड, जिल्हा नाशिकमधून आणि हा पायी दिंडी सोहळा पंढरपुराकडे वाटचाल करीत आहे. आणि या वाटचाल करत असताना अहिल्यानगर आणि या शहरामध्ये आपण आज आलेलो आहोत. दुपारचा हा विसावा आहे, महाप्रसाद आहे, ज्यांच्याकडून तो आणि प्रसाद आपला सेवन केला जातो. दिंडीचं भव्य दिव्य स्वागत अतिशय आनंदाने केलेलं आहे. फटाक्यांची आतिषबाजी आहे, रांगोळ्या असतील, सर्व वंजार गल्लीतील, अहिल्यानगरातील, त्या उपनगराचं जे काही नाव असेल, या सगळ्या प्रेमळांनी आपलं मोठं स्वागत केलं आहे, अतिशय प्रेमाने स्वागत केलं. जे आजच्या या यजमान पद आहे त्यांचं नाव श्री हरिभक्तपरायण निलेश खांडेकर आणि श्री विजय धात्रक, कैलास लामगे, संतोष धात्रक अशी सर्व परिवारातील मंडळी ते आणि त्यांच्या सर्व परिवारातील नातेवाईक, इष्ट मित्र मंडळी आणि या सगळ्यांच्या या प्रयत्नामधून हा गेला 13 वर्षापासून हा सोहळा या ठिकाणी येतो. दिंडीचं स्वागत होतं, आजही ते त्याच पद्धतीनं झालेलं आहे. आणि अशा या भव्य दिव्य या वास्तूमध्ये भोजनाच्या नंतर काहीतरी बोलावं साधू संतांचे विचार, आणि त्यासाठी आपण हे छोटंसं प्रवचन करत आहोत. हा अभंग घेण्यामागे आता आम्ही जसे निघालो सकाळी तेव्हा थोडी शंका विचारली मला ज्येष्ठ श्रेष्ठ, म्हटलं याच्याबद्दल आता डिटेलमध्ये आपण प्रवचनातच बोलूया, म्हणजे त्याचाही विचार सगळ्यांच्या कानावर पडेल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून अभंग रोज जे म्हणतो आम्ही त्या अभंगांकडे म्हणावं तेवढं लक्ष आपलं काही जातं नाही. बोलली लेकुरे असेल, घालीन लोटांगण असेल, ह्याच्या काही आरती आरती ज्ञानराजा असेल, अगदी धावतीवर आपण म्हणत असतो, त्या अभंगांकडे विशेष लक्ष आपण आपलं जात नाही. पण महाराजांना जेव्हा असं वाटलं की मला आता भगवंता इथे राहायचं नाहीये, तेव्हा त्यांचं परमभाग्य असं की सनकादिकांना आणि त्यांनी विनंती करावी. तुकोबारायांनी जी विनंती केली, आता तुकोबाराय आले कुठून? वैकुंठातून. आम्ही वैकुंठवासी. ते स्वतः म्हणतात, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साचवावे वर्ताया. आम्ही आलो, आमचं कार्य काय? जे ऋषीमुनी मागच्या काळामध्ये फक्त बोलून गेले, त्या ऋषींच्या शब्दाचं आचरण कसं करावं हे आम्ही आचरण करून दाखवण्यासाठी आलो. बोलिले जे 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 बोलले होते ऋषीमुनी, ते आम्ही वर्तन करण्यासाठी आलो. जे बोलले जे ऋषी, आणि आम्ही वर्तन कसं करणार? साच भावे वर्ताया. साच म्हणजे खरोखर, भावे म्हणजे भावनेने, प्रेमाने, श्रद्धेने. आमच्या अगोदर जे ऋषी झाले होते, तुकोबाराय म्हणतात, त्यांच्या बोलण्यावर आमचा विश्वास होता आणि त्यांचं बोलणं ते तर बोलून गेले, पण आम्ही वर्तन करण्यासाठी आलो. बोलणं कदाचित सोपं असेल, पण वर्तन करून दाखवणं कठीण असतं. कृती करणं आणि बोलणं, बोलायला काय माझ्यासारखं मूर्खसुद्धा बोलू शकतो बरं का, पण वर्तन करून दाखवण्यासाठी मला माझं आयुष्य खर्ची घालावं लागत असतं. माझं रोजची दिनचर्या काय, साधूंच्या संगतीमध्ये, अरे वा असं कसं आले, साधूंच्या संगतीमध्ये जेव्हा आपण येऊ ना, तेव्हा महात्मा कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, काय करतो हे जवळून आपण पाहत असतो आणि न कळतपणे त्या व्यक्तीच्या वागण्याने आपल्यावर परिणाम होत असतो. ते कसे बसतात, जेवतात कसे, खातात कसे, म्हणून त्यांच्या संगतीचं खूप महत्त्व आहे. महाराज म्हणतात वर्तन करणं, कृती कठीण आहे. तुकोबारायांचे एक अभंग आहे, बोल बोलता वाटे सोपे, करणी करता काय कापे, तीर कापे. तीर म्हणजे काय? खालचा शब्द वापरता येत नाही समाजामध्ये. संतांच्या बोलण्याला एक लेव्हल असते. एकांतात काय बोलावं आणि लोकांतात काय बोलावं याचं तारतम्य वक्त्याकडे असलं पाहिजे. म्हणाले करणी करताना आहे ना, हो नानी स्वप्नात येते म्हणे आमच्याकडची, म्हणे नानी म्हणजे आजी, लय कठीण आहे म्हणे बाबा, बापरे. घरचे म्हणतात तुम्ही pandharpur ला चालले, तुमची मजा आहे, या ना तुम्ही. आम्हाला काय बोलतात, या कसे पाय दुखतात. एखादी गोरा पान माणूस असेल, तसे तर आमच्या दिंडीत बहुतेक गोरे मंडळी आहे, पण घरून निघाल्यावर त्यांचा फोटो काढून घ्या. एखादी ताई असेल, गोऱ्या पान असतील, गौरंगाच्या असतील, जाताना फोटो काढा आणि 20-25 दिवसांना ते येतील तेव्हा त्यांचं बघा, सावळा नाही काळे कुट्ट होऊन येतो आम्ही. रंग बदलला, पाय दुखले, पायाची अवस्था, शरीराची अवस्था. चालत आहे मग कळो येते, कळो येते, चालत आहे मग कडो येते. चालून बघा. म्हणे लोक तू मला खूप खायला देता म्हणे महाराज, केळं झाले की गुलाबजाम, गुलाबजाम झाले की काय काय खाल्ला तेवढं काही सांगत नाही, फुकट नाही देत म्हणे ते. आम्ही फक्त चालतो, आम्ही काही मागत नाही, तेच प्रेमाने देतात. त्यांना वाटतं आम्ही तर चालू शकत नाही, पण आम्ही तुम्हाला मदत तरी करू शकतो. आमच्या बाबांचं वाक्य आहे, आधार कशाचा? आसरा, निवारा, अन्न, वस्त्र नाही, पण आम्हाला अन्नाची निवाऱ्याची गरज आहे. मुद्दा काय चालला, हे सर्व आम्ही केलो. महाराजांनी मग काय केलं, वैकुंठातून आले होते, जायचं होतं वैकुंठामध्ये, आणि त्यांचं परमभाग्य असं की एक दोन दिवस त्यांना मग शुभ शकून व्हायला लागले. डावा डोळा नाही, उजवा डोळा लवायला लागला. डावा स्त्रीचा शुभ असतो, शकून शास्त्रानुसार पुरुषाचा उजवा डोळा शुभ आहे आणि स्त्रीचा अशुभ आहे. आणि मग त्यांना वाटलं <clears throat> मी वैकुंठातून आलो. <clears throat> जेव्हा तुकोबाराय इथे आले तेव्हा अनेक संतांना वैकुंठामध्ये तुम्ही जसे बसले तशीच मीटिंग घेतली की मी आता भगवान म्हटले कृष्ण अवतार संपवणार आहे आणि कृष्ण अवताराचा या ठिकाणी मी थोडासा थांबतो आणि विटेवर जाऊन मला उभं राहायचं आहे. या अवतारामध्ये मी बद्ध रूपात राहणार आहे. माझे समचरण असतील, कमरेवर हात आहे, नासाग्र दृष्टी, मी कोणाशी पाहत नाही, कोणाकडे पाहत नाही, कोणाला बोलत नाही, कोणाला मारत नाही आणि कोणाला आशीर्वादही देत नाही. मग मी माझं कार्य कसं काय करणार? मागील काळामध्ये तुम्ही मला वानर झाले सहाय्य केलं, गोपगौडी झाले सहाय्य केलं, पण आता माझा बद्ध अवतार आहे. बद्ध म्हणजे बौद्ध नाही बरं का, गफलत कराल तुम्ही. बद्ध म्हणजे बंदिस्त, बंदिस्त म्हणजे एक मर्यादा. आणि म्हणून तुम्ही जाती जातीमध्ये संत बनून जा, त्या त्या जातीमध्ये संत आणि त्या संतत्वाच्या पदवीला प्राप्त व्हा आणि तिथे माझ्या नामाचा प्रचार करा, प्रसार करा. सर्वांवरती पाडी आली. तुकोबारांना भगवान म्हटले तुम्ही पण जा. महाराज म्हटले मला जायचंच नाही आता. अहो असं करू नका, तुमचं खूप महत्त्व मृत्यूलोकामध्ये. बरं बरं मी जाईल, पण देवा एक आट आहे माझी, मी जाईल तर तुम्हाला मला घ्यायला यावं लागेल, या बोलीवर मी जातो. तुम्ही जर मला घ्यायला येत असाल, एखादी सासरला लेक आहे आणि तिला बाप म्हणतो बेटा तू जा, दिवाळीला आहे ना मीच तुला घ्यायला येणार आहे, नाही तर तुझ्या भावाला पाठवेल. भाऊ जर आला, बाप जर आला तर त्या मुलीचा सन्मान होतो सासरला, पण न सांगता अशीच तिकीट काढून बसून दिली तर तिचा अपमान आहे. दिवाळीच्या दिवशी लेक सासरला अपमानित होते आणि माहेरला दिवाळी सोडून जर गेली तरीसुद्धा अपमानित होते. बरं बरं तुम्ही जातर खरं. आणि ठरल्याप्रमाणे तुकोबारायांचं कार्य संपलं. देवा तुम्ही मला घ्यायला या. मग हा निरोप कोणा हाती पाठवायचा? आणि त्यांनी जो निरोप पाठवला तो सनकादिकांच्या हाती पाठवला. तुम्ही सनकादिक संत. अभंगाचा उपोद्घात जर करायचा असेल तर महाराज म्हणतात तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत. अभंगाचं पहिलं चरण असं आहे.
तुम्ही निर्देश दर्शक सर्वनाम वापरलो. तुम्ही बरं का, एवढ्या माणसांमध्ये जर मला कोणाला बोलवायचं असेल, तुम्ही ज्यांच्याकडे रुमाल आहेत ते, बाकीचे नाही, तसे तुम्ही बाकी संत आहात. तुम्ही कोण आहात? सनकादिक, सनक, सनंदन, सनतकुमार आणि सनातन असे चार हे भगवान विष्णूंचे अंतरंग सेवक आहे, अंतरंग पार्षद आहे. श्रीमद भागवतामध्ये या सृष्टीचा जेव्हा निर्माण व्हायला लागलं तेव्हा पहिला जो सर्ग निर्माण झाला त्याला म्हणतात कौमार सर्ग. काय म्हणतात? कौमार सर्ग. चार कुमार निर्माण झाले भगवंताच्या अंतःकरणापासून. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. जसे हे अंतःकरणाचे चतुष्टय तसे भगवंताच्या दिव्य अंगापासून हे सनक, सनंदन, सनतकुमार निर्माण झाले. ते लाखो वर्ष जगले पण त्यांचं वय वाढलं नाही. 5-7 वर्षाचे बालकच राहिले. वर्ष लाखो वर्षाचं आयुष्य आहे पण वैकुंठात राहतात. चारही प्रकारच्या मुक्त्या त्यांना प्राप्त आहे. देवाशी बोलतात, देवाच्या संगतीत राहतात, मांडीला मांडी लावून बसतात, हितगुज करतात. आणि त्याच वैकुंठातून तुकोबाराय आल्यामुळे त्यांना निरोप दिला, तुम्ही सनकादिक संत काय करा. त्यांना विनंती करतात ते तुकोबाराय, म्हणविता कृपावंत. आता म्हणविता शब्द का वापरला? बरा विचार आहे पण सांगायला अगदी वेळ कमी आहे. हो, तुम्ही स्वतःला संत म्हणवतात ना, तर माझी एक विज्ञापन आहे. तेव्हा सनकादिक संत विचारू लागले, महाराज तुम्ही एवढी स्तुती करतात तर तुमचं काय म्हणणं आहे नेमकी? एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, सांगा देवा
एवढा नमस्कार.
तुम्ही एवढा उपकार करा. दुसरं चरण अभंगाचा असा आहे, एवढा उपकार करा. काय करा? सांगा देवा नमस्कार, माझा नमस्कार सांगा. आता हा एवढा शब्द या अभंगामध्ये वापरलाय. रोज आम्ही अभंग म्हणतो, एवढाच करा बरं का. हा एवढा शब्दाचा इफेक्ट, एवढा शब्दाचा भाव या अभंगात असा आहे की महाराज म्हणतात, तुम्ही संतांनी माझ्यावर एक नाही दोन नाही असे अनेक उपकार केले माझ्या या आयुष्यामध्ये. एक अभंग आहे, चौकडीचा अभंग आहे. केले उपकार सांगो काय, बाप न करी ऐसी माय, धर्मे त्यांचे देखियले पाय.
दिले अक्षय अभय दान गा, म्हणून आलो या देशा. तुम्ही संत मायबापांनी काय केलं? एक नाही अनेक उपकार केले, पण हे उपकार माझ्या लक्षात आहे बरं का. पण आत्ता एवढाच उपकार करा, कारण मला आता यायचं आहे वैकुंठामध्ये, आता मी इथे थांबत नाही. मागचे उपकार मला माहीत आहे, पण एवढाच करा, याच्यानंतर मी तुम्हाला विनंती करणार नाही. एवढा करा उपकार. काय करायचा? देवाला तुम्ही नमस्कार सांगा. हे कोणाला सांगितलं? सनकादिकांना. अजून काय करा? तुम्ही माझी शिफारस करा. भाकावी करुणा. आता कोणी कोणी म्हणतं माझी भाकावी करुणा, फक्त भाकावी करुणा असं मला वाटतं. तुम्ही माझ्याबद्दल दोन शब्द सांगा. भाकावी, भाकणे म्हणजे काय? आपल्याबद्दल दुसऱ्याला विनंती करणे. तुम्ही निरविल्या वरी मग मजहरी उपेक्षिना. देव आणि जीव यांच्यामध्ये जो मध्यस्थ आहे ते बाकी संत आहे. जर का तुम्ही माझ्याबद्दल देवाला विनंती केली, माझी भाकावी करुणा, काय करा? विनवा. पंढरीचा राणा का वैकुंठीचा राणा, दोन पाठ आपल्याला अनेक मालिकेमध्ये दिसतात. आता पंढरीचा राणा का नको, वैकुंठीचाच का? त्याचं कारण हे की सनकादिक हे मृत्यूलोकातले संत नाही, हे वैकुंठातले संत आहे. आता ते वैकुंठात राहतात आणि देव कुठे आहे? वैकुंठात. महाराज कुठून आले? वैकुंठातून. जायचं कुठे? वैकुंठात. म्हणजे वैकुंठात राहतात अशा संतांना ते विनंती करतात. म्हणून विनवा वैकुंठीचा राणा. का बरं असं तुम्ही आम्हाला विनंती करायला सांगतात? अहो म्हणाले, त्यांनी मला शब्द दिला होता, त्या शब्दाची आठवण तुम्ही त्यांना करून द्या. तुका म्हणे मज आठवा आणि मूड लवकरी. त्यांनी सांगितलं होतं मी घ्यायला येईल. देवाचा मोठा पसारा आहे, त्याला त्या व्यापामध्ये आठवण पडली असावी, म्हणून एवढी आठवण द्या. तुका म्हणे मज, माझी आठवण त्यांना करून द्या. तुका म्हणे मज आठवा आणि मला मूड घ्यायला तुम्ही या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे एवढं तुम्ही करा, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. अभंगाची सुरुवात सनकादिक शब्दाने केलं. सनकादिक म्हणजे सनक आणि बाकीचे तीन आदी करून या सगळ्यांना विनंती केली. झालं माझं प्रवचन. आता या चारी पदांचं समीक्षण करायचं म्हणजे जुळवणी करायची. तुम्ही सनकादिक संत आहात, कृपावंत आहात. नुसती कृपा नाही तर कृपावंत.
नुसता कृपा शब्द तुकोबाराय वापरत नाही. वंत, वंत ही विशेषण आहे. कोणाला लावतात ते? एखाद्या वस्तूची अधिकता, महानता, मोठेपणा सांगायचा असेल तेव्हा वंत हे विशेषण लावावं लागत असतं. माणूस विद्वान आहे नाही, कमी पडतो हा शब्द. विद्यावंत आहे. कसा आहे तो? कसा आहे तो? विद्यावंत. नुसता धनवान नाही, धनवंत, विद्यावंत, तसा कृपावंत. वंत म्हणजे मोठा, वंत म्हणजे अधिकता. तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत. साधू संत माय बाप जे का दयेचे सागर. कुठे त्यांना सागर म्हटलं, कुठे त्यांना निधी म्हटलं. निळामणे मार्गदावनी गेल्याचं शेवटचं काय? निळामणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू. सिंधू आहे, निधी आहे आणि सागर आहे, पण इथे हे कृपावंत आहे. दुसऱ्या चरणामध्ये एवढा करा उपकार आणि नमस्कार कोणाला सांगा? देवा. देवा शब्द वापरला, कोणता देव सांगितला नाही. आणि तिसऱ्या चरणामध्ये विनवा वैकुंठीचा, म्हणजे वैकुंठातलाच देव. मग राम नाही, कृष्ण नाही, विठ्ठल नाही, मग देव शब्द का वापरला? तर देव हा शब्द ईश्वरवाचक असा आहे. ज्याच्यामधून अवतार बाहेर पडतात त्याला देव असं म्हणतात. देव दिव्य प्रकाश, उत्पत्ती स्थिती लय करतो तो देव. आणि म्हणून ईश्वर सर्वभूतानाम, सगळ्या भूतांना जो निर्माण करतो. आंधळ्या पांगड्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता. घडीमोडी हेडा मात्रे पाप पुण्य संचिता. असं हे सर्व जाणणार आहे तो. आणि म्हणून त्याला माझी आठवण सांगा, असा या अभंगाचा भाव आहे. अगदी कलमी वेळामध्ये सांगितला, भरपूर विस्तार करता येईल, पण वेळेअभावी मी ते करू शकत नाही. आपला हा सोहळा पूज्य स्वर्गीय हरिभक्तपरायण पुंजाराम मुरलीधर महाले यांच्या प्रेरणेने आणि सगळ्या भाविकांच्या, सर्व प्रेमळांच्या, सर्व चंद्रेश्वरी भजनी मंडळांच्या या वतीने ज्यांच्याकडे थोडंसं वीणा दिलेलं आहे असे हरिभक्तपरायण अंबादास महाराज महाले हे विणेकरी आहेत, चालक आहेत, आपण सर्व मालक आहोत. आणि अशा सगळ्यांच्या संगतीमध्ये तुम्ही आम्ही खेडीमेडी गदारोडी आनंदे या भव्य दिव्य शहरामध्ये आपलं आगमन झालं. संतांच्या आणि पदस्पर्शाने पावन अहिल्या देवींच्या पदस्पर्शाने हा जिल्हा पवित्र आहे. आणि अशा या होळकरांच्या आईसाहेबांच्या अहिल्या देवी, नाव त्यांचं देवी का, जेवढेही मंदिर भारतामध्ये बांधले गेले किंवा ज्या मंदिरांचा पुनरुद्धार केला, पुनर्जीवन केलं, सगळे मंदिरं अहिल्यादेवींनी बांधलेले आहे आणि म्हणून हे वैभव या देवींचं आहे. मंदिरांची पुनर्बांधणी जे कार्य अहिल्या मातेने केलं तेच कार्य परमपूज्य मोदीजींनी हाती घेतलं आहे. तीर्थक्षेत्रांचा विकास होतोय. आपण ज्या pandharpur ला जात आहोत ना, तिथे भव्य कॉरिडॉरचं काम होणार आहे. 360 फुटाचा रोड महाद्वारापासून तर चंद्रभागेपर्यंत. आज आम्ही चेंगराचेंगरीमध्ये म्हातारे बाल आबाल वृद्ध चेंगरले जातात. म्हणून अशी ही pandharpur नगरी फार भव्य दिव्य स्वरूपामध्ये प्रस्तुत होणार आहे. 360 फुटाचा भव्य रोड होईल तेव्हा अगदी आनंदामध्ये आपण देवाचं दर्शन, चंद्रभागेचं स्नान केलं जाईल. बरेच त्याला प्रतिबंध आहे. काशीला आम्ही जाऊन आलो, तुम्ही पण गेला असाल. काशीला पण भव्य दिव्य सर्व झालं. हे सर्व घडणार आहे. मुद्दा माझा एवढा होता, जे कार्य शेकडो वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी केलं तेच परमपूज्य मोदीजी करत आहेत. आणि तीर्थक्षेत्राचा विकास झाला तर अनेकांना रोजगार मिळतो आणि सुविधा होत असते. असा हा सुंदर प्रकारचा हे शहर आहे. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यांच्याही पायावरती महाविष्णूचे अवतार असणार ज्ञानोबाराय यांच्या चरणावरती आणि तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या चरणावरती माझे वाक्पुष्प समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. विठ्ठला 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 विठ्ठल पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे तोषोणे मज द्यावे पसायदान, जे खडांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे पडो दुरितांचे तिमिर जाऊ,
मैत्र जीवांचे विश्व स्वधर्म स्वरूपाव, तो ते लावो, प्राणीजात
जो जे वांछिल वर्ष सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची अनवरत भूमंडळी भेटतो भूता, चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमेजे अलांचन तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी इये, दृष्ट अदृष्ट विजयी हो आवेजी, ते म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेवो
मांदियाळी, मार्तंड जे सुखिया झाला,
येणेवरे ज्ञानदेवो
सुखिया झाला.
तथास्तु तथास्तु तथास्तु.
हरि ओम शांती शांती.